नाशिकमधील नवीन नाशिक सावतानगर परिसरात नवीन मतदार नाव नोंदणी आणि लाडकी बहीण योजना अभियान राबवण्यात येत आहे. गेल्या 6 जुलै 2024 पासून हे अभियान सुरू असून यावेळी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म जमा करून घेण्यात येत आहे. सीमा तुषार सोळुंके आणि तुषार सीताराम सोळुंके यांच्या संकल्पनेतून यांसह मनुमाता ऑनलाईन सर्व्हिस यांच्या सौजन्यातून हे अभियान सुरू आहे. मतदार यादी विशेष पुनर्निरीक्षण, नवीन मतदार नावनोंदणी यासह लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून घेण्यात आल्याने परिसरातील नागरिकांनी सीमा तुषार सोळुंके आणि सामाजिक कार्यकर्ते तुषार सीताराम सोळुंके यांचे आभार व्यक्त केले. याबाबत अधिक माहिती सामाजिक कार्यकर्ते तुषार सीताराम सोळुंके यांनी NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
नमस्कार, मी तुषार सीताराम सोळुंके, सामाजिक कार्यकर्ता. आमच्या इथे मतदार यादी विशेष पुनर्निरीक्षण आणि नवीन मतदार नाव नोंदणी आणि माननीय लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, आमचे मार्गदर्शक अपूर्वभाऊ हिरे यांच्या प्रेरणेतून आम्ही ही योजना, शासकीय योजना राबवली आहे. तरी जवळपास 1200 ते 1300 फॉर्म आम्ही विभागीय आयुक्त, विभागीय अधिकारी, सहाय्यक आयुक्त डॉक्टर सुनीता कुमावत यांच्याकडे आज सुपूर्त केलेले आहे आणि ह्या योजनेची अवधी 31 ऑगस्टपर्यंत चालू आहे अजून. तर आम्ही जे फलक लावलेले आहे त्यावर दिलेले कागदपत्र घेऊन जेवढ्या मध्यमवर्गीय महिला असतील सिडको परिसरातील, आमच्या प्रभागातील, यांनी ते कागदपत्र घेऊन अजून नावनोंदणी करून घ्यावा आणि या योजनेचा लाभ घ्यावा. रक्षाबंधनाच्या आत हा लाडकी बहीण योजनेचा निधी सर्वांच्या खात्यावर 100% येणार आहे, अशी ग्वाही अर्थमंत्री लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी घोषणा केलेली आहे. तरी सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा. आमच्या कार्यालयाचा पत्ता नवीन नाशिक, बजरंग चौक, सिडको, सावतानगर येथे आहे.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.